हा हिला हे कोंबड्याला आहे ना पाहुणं बी ना तिच्या आईला ड्रायव्हरचाच टाकला असतो उठून.
काय करायचंय?
काय नाही, ते कोंबडा लय वरडतोय.
हा.
हा, तो भाऊ बिवाला सासरी पाटील आली की एकदा करू द्या कार्यक्रम त्या आईला तिच्या. नको नको केले.
चालतंय की. ती मला काय म्हणायचं होतं, तुमची गाडी बिडी पुसून ठेवली, बुट पिट साफ करून ठेवले.
कुणी?
मी.
अरे चांगले चांगले.
असंच.
अरे साडी बिडी नवीन घातली आज.
का चांगली नाही वाटत आहे?
चांगली चांगली.
चांगली आहे ना? आज काय आहे काय?
आज नाही बा, काय पावसा बिवसा नाही दिसत आज काय.
तारीख किती आज?
तारीख काय असन 31 आहे का बरं? जायचं कुठं?
नाही म्हणलं काय आहे का काय बघावा.
नाही नाही, आज काय नाही. काय म्हणजे एकादश चतुर्थी होय, तसलं काय नाही आज. <laughs> चालते.
अहो पण थोडा विचार करा ना, म्हणजे काय आहे का काय?
आता विचार काय करायचं त्याला, बाकी काय नसल्यावर काय तवा टाक कापून त्याला, नाही सांग मी आणतो कापून त्याला बाहेरून. हा लय नाही विचार करायचा.
होय होय, एक बोलू का?
बोला की.
तुमचं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
ले.
किती?
लय म्हणजे ले.
हा ना, मग आज काय असलं तर आठवण तुम्हाला.
आज काय दवा? आज काय गावात बी नाही का काय कार्यक्रम? कुठं काय तो आज? काय वाजाना फिजाना काय नाही बा आज. आज हा आज हा आज ना आईला.
हा का? हं.
मला वाटलं होतं बरं का आज, पण मला नाही माहिती तुझ्या बी लक्षात राहील म्हणून.
हा.
चालतंय, बरं झालं आठवण केली आज ना. हाय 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 हाय.
काय आहे काय आहे?
सिलेंडर संपत आले ना आपला, गॅसवाल्याची गाडी आहे ना आज. हा ते मग रिकामा मांडून ठेव बरं का तिथे. हा
अहो म्हणजे असं वेगळं काय आहे का? वेगळा दिवस आहे का आज असं काही?
वेगळं म्हणजे काय काय आज?
अहो तुम्ही काही विसरत नाही का? म्हणजे असं काही काही तुमच्या ध्यानात वगैरे काही?
नाही, पाकिट मोबाईल चावी काय विसरायचंय त्याला?
काहीच विसरत नाही तर?
हिला तंबाखू विसरलो काय घरात, हिला माहिती झालं वाटतं.
अहो काय विसरलात का नाही?
नाही नाही, कुठं काय विसरलो
काय विसरला नाहीत म्हणजे तुम्हाला माहित नाही का आज काय आहे?
आज? कुठं काय आहे?
माहित नाही?
नाही, आज काय आहे?
अहो माझा वाढदिवस आहे आज.
तुझा वाढदिवस आहे आज.
किती वेळचं झालं मी विचारते, आज काय आहे का, आज काय आहे का?
अरे वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला.
जा तिकडं, तुमच्या शुभेच्छा तुमच्यापाशीच राहू द्या. अहो तुम्हाला समजत का नाही काही? लोक 12-12 वाजता मेसेज करतात बायकोला जवळ असले तरी, आणि रात्रीचे 12 वाजता स्टेटसला टाकतात. तुमचं काय आहे का नाही? रात्री 12 वाजता विश तर करायचं ना.
बायको घाबरली घाबरली. मी फसवलं फसवलं तुला. मी सरप्राईज देणार होतो तुला.
द्या की मग कुठे?
Surprise surprise, happy birthday direct असं.
हे सरप्राईज असतं का कुठं?
मग काय असतं?
अहो सरप्राईज म्हणजे मोठं काहीतरी करतेत, हॉटेलमध्ये जेवायला नेतेत, बुकिंग करतेत, असं करतेत, पण तुमचं काहीच नाही.
हॉटेल मोठं सरप्राईज होय का? आता तुला वाळूचा ट्रक आणून देऊ का मोठं सरप्राईज? एवढं चांगलं का बर्थडे फिड्डे तुझा आज.
तेव्हा एखादी साडी फेडीत आणायची ना.
तुला कळत नाही, तुला अक्कल नाही.
काय?
मी एवढं तुला सरप्राईज द्यायचा प्लॅन केला होता, पण तू सगळा फिसकटून टाकला. माझ्या होतं डोक्यात ती.
खरंच?
हा मग कळतं का तुला काय?
काय देणार होते? काय देणार होते?
काय देणार होते म्हणजे? जाऊ दे आता, मूड गेला माझा. हे सगळं सांगायला लागतं तुला.
अहो तसं नका ना, सांगा ना काय.
काय काय म्हणजे काय? नाही नाही, आता मूड गेला माझा.
सांगा की.
काय सांगा की आता मी तुझ्यासाठी काय काय प्लॅन केला होता माहितीये का?
काय?
तुला अंगठी करणार होतो मी.
खरंच?
हा.
मग चला की.
कशाला आता, मूड नाही माझा, जाऊ दे मरू दे.
चला ना, चला ना.
नाही नाही जाऊ दे आता.
Sorry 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 sorry.
हा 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 आली का नाही जागे आता तू? चालतंय आता. आता काय आहे माहितीये का तुला, ह्या बड्डेला माझा मूड नाहीये, पुढच्या बड्डेला तुला नक्की अंगठी करेन मी. चालतंय ना?
म्हणजे ह्याबद्दल काहीच नाही?
काय नाही.
का म्हणून?
का म्हणून म्हणजे आता मूड गेला माझा, मी तुला सरप्राईज देणार होतो.
म्हणजे तुमचं असं आहे, लक्षात तर लक्षात ठेवायचं नाही. एक तर मी आठवण करून दिली, त्याच्यात मी आणायची नाही ना अंगठी नाही ना असं नाही तसं नाही. तुम्हाला मुळात माहितच नव्हतं माझा वाढदिवस आहे आज. जा, मला नाही राहायचं इथं, जा.
सगळं माहिती होतं मला, लागली सांगायला.
आ.
हा बायकोचा बड्डे लक्षात नाही राहणार का माझ्या?
अहो, का बसा हो तुम्ही.
अगं सगळं लक्षात होतं का?
हा.
<laughs> कशी कटावली.